नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे वर्षातील शेवटची एकादशी, म्हणजेच की ज्या दिवशी मार्गशीर्षचा शेवटचा म्हणजेच की चौथा गुरुवार आहे त्याच दिवशी एकादशी आहे. तर सफला एकादशी आहे आणि ही वर्षातील आता शेवटची एकादशी आहे, कारण डिसेंबर महिना आहे त्यामुळं. तर आपल्या घरामध्ये जर पैसा टिकून राहत नसेल किंवा सतत काय ना काय अडचणी येत असतील तर त्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर ती अशी कोणती वस्तू आहे जी आपण आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्या केल्यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होतील, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचे झाड त्यांचे स्वरूप असल्याचे सांगितले आहे. तर याच कारणामुळे पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपली गरिबीतून मुक्तता होते. या झाडाची जर आपण नियमित पूजा केली तर मग सुख आणि ऐश्वर आपल्याला प्राप्त होते. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीचाही ह्या झाडामध्ये वास असतो. त्यांची पूजा करणे सगळ्यात जास्त लाभदायक मानले जाते, पण त्यांच्या पूजेचेही काही नियम आहेत. ब्रह्मपुराणाच्या एकशे अठराव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे की स्वतः शनिदेवाने सांगितले होते की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याला शनीशी संबंधित त्रासांना कधीही सामोरे जावे लागणार नाही. म्हणजेच की आता एखाद्या व्यक्तीला जर शनीचा त्रास वगैरे असेल तर त्या व्यक्तींनी जर शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केली किंवा पिंपळाच्या झाडाला स्पर्श केला तर त्या व्यक्तीचा शनीचा त्रास वगैरे असेल तर तो दूर होण्यास मदत होते. तर मग अशा व्यक्तीच्या घरात लक्ष्मी वास करते आणि त्यांचे सर्व दुःख दूर होतात. पिंपळाच्या वृक्षाची नियमित पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी वगैरे दूर होण्यास मदत होते. तर मग पिंपळाचे झाड सगळ्यात जास्त पूजनीय आणि सगळ्यात पवित्र मानले जाते. तर मग त्या झाडाचा जो उपाय आहे तर मग त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील जी पण काही दुःख आहेत किंवा आपल्या घरात जर एखाद्या व्यक्तीला पितृदोष वगैरे असेल तर पितृदोषापासून पण आपल्याला मुक्ती मिळते. तर त्याचप्रमाणे पिंपळाची पूजा केल्यास माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती नेहमी राहतो. तर मग शनिवारी सकाळी जर नियमितपणे पिंपळाला जल अर्पण केले आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे शनीच्या दोषापासून मुक्ती मिळते. तर मग पिंपळाच्या झाडाची ज्यावेळेस आपण नेहमी पूजा कधी करायची आहे तर मग शास्त्रामध्ये सांगितलं आहे की पिंपळाची पूजा नेहमी सूर्योदयानंतरच करावी. पिंपळाच्या झाडाची पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना मग पूर्ण होत असतात.
तर शत्रूचाही आपला नाश होतो. त्याची पूजा केल्याने ग्रहदोष, बाधा, कालसर्पदोष, पितृदोष हे जे दोष आहेत तर हे सगळे दोष मग दूर होतात. तर मग कशा पद्धतीने मग पूजा करायची आहे? तर मग काय करायचं आहे, सकाळी लवकर उठ म्हणजेच की पिंपळाची पूजा करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून पवित्र व्हायचं आहे. म्हणजे जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकता. आणि स्नान करत असताना हर हर गंगे असा मंत्र म्हणत मग स्नान करायचं आहे. मग पूजेच्या सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पूजा करायला जाणार असाल, आता तुमच्या जवळपास जिथे असेल पिंपळाचं वृक्ष वगैरे तर तुम्ही तिथे जायचं आहे. आणि मग जात असताना काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला मग गाईच्या दूध आणि तीळ आणि चंदन हे जे मिश्रण आहे तर ते मिश्रण बनवायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे की कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि मग चंदन जे असतं ते सगळं म्हणजे एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सगळं दूध, तीळ आणि चंदन असं मिश्रित पाणी मग एकत्र बनवायचं आहे. आणि मग ते पाणी भरून तुम्हाला घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग काय करायचं आहे, तुम्ही जे तांब्या भरून पाणी घेऊन गेला आहात तर ते पाणी मग अगोदर पिंपळाच्या खोडाजवळ अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही जे फूल वगैरे काय घेऊन गेला असाल नैवेद्य वगैरे मग ते अर्पण करून झाल्यानंतर धूपदीप वगैरे करायचं आहे. आणि मग सर्वात महत्त्वाचे म्हणजे काय करायचं आहे, धूपदीप दाखवून झाल्यानंतर की आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर मग तो दिवा कसा लावायचा आहे, एक तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा आपल्याला दिवा लावायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही मग कणकेचा दिवा बनवला तरी चालेल ना. तर कणकेचा दिवा जर तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये मीठ न टाकता थोडीशी हळद टाकून मग दिवा बनवायचा आहे. आणि तो दिवा मग चौमुखी दिवा बनवायचा आहे. आणि मग तो दिवा घेऊन मग तिथे जायचं आहे. मग तो दिवा लावत असताना काय करायचं आहे, थोड्याशा त्याखाली अखंड अक्षदा टाकायच्या आहेत आणि मग तो दिवा मग कणकेचा तिथे लावायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुमच्याकडे जर थोडेसे काळे तीळ असतील तर त्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला पितृदोष वगैरे असेल तर ओम पितृदेवताय नमः असा अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग पिंपळाच्या वृक्षाला सांगायची आहे. आणि मग म्हणायचं आहे की आता घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असती, आजारपण असेल तर त्या व्यक्तीबद्दल सांगायचं आहे किंवा पैशाची अडचण असेल तर ते सांगायचं आहे. जे पण काय असेल ते त्या पिंपळाच्या वृक्षाला मग सांगायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की तुम्ही जे मंत्र वगैरे म्हणणार आहात तर तो मंत्र मग तिथेच बसून तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा मग तिथे उभे राहून पण तुम्ही मंत्र म्हटलात तरी हरकत नाही. तर मग हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर मग एकशे आठ म्हणजेच की अकरा वेळा म्हणायचं आहे. जर नसेल शक्य होत तर तुम्ही फक्त एकशे आठ वेळा म्हणजेच की एकच वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की पिंपळाच्या झाडाला सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत.
आणि मग त्यानंतर म्हणजेच की प्रदक्षिणा घालत असताना हा मंत्र का म्हणायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता तुम्हाला अकरा प्रदक्षिणा शक्य होत नसेल तर मग तुम्ही सातच प्रदक्षिणा घालू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, जर तुम्ही ते जे पाणी बनवलं आहे तर ते पाणी जे शि पिंपळाच्या खोडाला टाकलं आहे त्यातलं पाणी जर थोडंसं ठेवलं असेल तर ते पाणी मग घरी घेऊन आल्यानंतर घरामध्ये शिंपडायचं आहे. तर काय होतं की यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि कायम घरामध्ये शांतता टिकून राहते. तर मग एखाद्या व्यक्ती जर सतत आजारी वगैरे असेल तर आजार पण बरं होण्यास मदत होते. आणि म्हणजेच की हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती, महिला, पुरुष किंवा मुलगी, मोठा मुलगा कोणीही हा उपाय करू शकतो. तर पिंपळाच्या वृक्षाची पूजा करताना ह्या चुका अजिबात करू नका. म्हणजेच की सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाची पूजा अजिबात करू नका. त्यामुळे काय होतं की घरात गरिबी येते आणि मग सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर होतो, जे की आपल्या मग घरामध्ये गरिबी येण्यास सुरुवात होते. मग सूर्योदयापूर्वीच पिंपळाची पूजा केल्यास घरात दारिद्र्य आणि जीवनातील समस्या कायम राहतात. त्यामुळे मग सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा अजिबात करू नका किंवा या झाडाजवळ पण अजिबात जाऊ नका. म्हणजेच की रविवारी पिंपळाच्या झाडाला पाणीही अर्पण करू नका. त्यामुळे इतर दिवशी तुम्ही कोणत्याही दिवशी मग उपाय किंवा सेवा म्हणा करू शकता. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.